पण भाऊ तुझ्यासाठी लकी चार्म आहे का? म्हणजे प्रत्येक तुझ्या प्रोजेक्टमध्ये भाऊ.
कदाचित माझा भाऊच असेल तो गेल्या जन्मात असं मला वाटतं.
<laughs>
असतं नाही काहीतरी एक कनेक्शन असतं असं मला वाटतं. आणि मला त्याच्याबरोबर काम करायला आवडतं. मला माहित नाही तो एक कम्फर्ट झोन असू शकतो माझा किंवा काय, पण तो एक कनेक्ट आहे जो भाऊचा सगळ्या ऑडियन्स बरोबर आहे ना.
हम्म.
त्याचं कारण पण तेच आहे की तुम्ही कलाकार म्हणून उत्तम आहात, पण त्याहीपेक्षा तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. कलाकार म्हणून एक पैसा माणूस कमी असला तरी चालेल, त्याला घडवता येतो, त्या चुका आपण काढून टाकू शकतो. पण माणूस म्हणून जर थोड्या फार चुका होत असतील तर त्या अवघड. पण भाऊमध्ये ती कमाल गोष्ट आहे की भाऊ माणूस म्हणून इतका गोड आहे, त्यामुळे ते सगळं ती निरागसता जी आत आहे ना ती त्याच्या कामात दिसते आणि तो कनेक्ट होतो. मग मग कुठेतरी तुम्हाला हम्म, असं नाही होत. भाऊ जवळ आला की प्रत्येकाला जवळ यायचं, प्रत्येकाला जवळ यायचं, प्रत्येकाला त्याच्या गळ्यात हात टाकायचा आहे. तर मला वाटतं हे त्याच्यात आहे जे मला खूप भावतं. आणि खूप प्रामाणिक नट आहे, खूप प्रामाणिक नट आहे. अनेकांना प्रश्न पडतात की तुम्ही तो विनोद करता, भाऊ विसरतात वगैरे. मला लोकांना सांगायचं की ते एकदा दोनदा फक्त खरं झालं होतं, कारण खूप त्याला पाठ करावं लागतं, जास्त डायलॉग त्याच्या वाट्याला असायचे. पण त्यापेक्षा सगळ्यात जास्त मेहनत करणारा नट हा भाऊ कदमच आहे. की रात्री दोन वाजता सांगा, रात्री तीन वाजता सांगा, दिवसभर त्यांनी ऑलरेडी काम केलं, तो सकाळी आलेला आहे. पण मला कधी कधी काही सुचतं आणि मी रिक्वेस्ट करतो, भाऊ हे सुचलंय करूया का? तर तो हा प्रश्न नाही म्हणत, आता काय झालं की सकाळपासून याला सुचतच राहतं, आ-, कपडे बदलायलाच लावतोय आम्हाला. तर मला वाटतं की एक, अ, शाहरुख खानचं एक चांगलं वाक्य मी ऐकलं होतं त्याच्या मुलाखतीमध्ये, की शाहरुख खान म्हणाले होते की मी जेव्हा एखाद्या सेटवर जातो तेव्हा मी स्वतःला भाड्यानं देतो, मी रेंटवर देतो स्वतःला. मी फराह खानच्या सेटवर आहे, माझी मैत्रीण आहे, ठीक आहे, पण मी नऊच्या कॉल टाइमला मला स्वतःला रेंटवर दिलंय. तदनंतर तिनं मला शंभर वेळा नाचवावं, दोनशे वेळा उड्या मारून घ्याव्यात, मी प्रश्न नाही विचारत. माझ्या पॅकअपच्या वेळेला मला फक्त सोडावं, तदनंतर ती माझी मैत्रीण आहे. त्याच्या आधी मी रेंटवर दिलंय आता मला. तर मला वाटतं एवढा मोठा माणूस जे बोलतो, तदनंतर मला भाऊच्या बाबतीत ते जाणवतं, आता ओमकारच्या बाबतीत जाणवतंय. मी ओमकार बरोबर काम नव्हतं केलं, पण मला प्रेक्षकांना तुमच्या माध्यमातून सांगायचं, जे भाऊकडून तुम्ही आजपर्यंत जे अनुभवलंय, ओमकारचे ऑलरेडी खूप फॅन आहेत, पण त्या सगळ्या फॅन्सपेक्षा जास्त फॅन्स त्याला आता मिळणार आहेत, कारण ओमकारचा एक वेगळाच चेहरा, एक वेगळंच रूप तुम्हाला या कार्यक्रमात बघायला मिळेल. तुम्ही म्हणाल की हा ओमकार आम्ही नव्हता बघितला, जे मी पण सरप्राईज झालो आणि भाऊ पण सरप्राईज झालाय, जो की करतोय तो आता ओमकार. तर मला वाटतं त्यामुळे हे कमाल जोडी झाली खरं तर भाऊ आणि ओमकारची, आणि बाकी सगळ्यांची मिळून तो, तो बुफे खूप मजेशीर झालाय.